जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
पक्ष आणि आदरणीय एकनाथभाई शिंदेला सोडणार. ही सर्व अफवा होती, उबाठा गटाने जी सोडलेली अफवा होती. जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी आदरणीय एकनाथभाई शिंदे यांचा खंदा समर्थक म्हणून जी पहिल्यांदा मी पुण्यातून पहिल्यांदा एकनाथ शिंदे साहेबांबरोबर गेलो, शेवटपर्यंत कुठलंही पद, कुठलं तिकीट नाही दिलं तर मी आदरणीय एकनाथभाई शिंदेबरोबर सदैव खंबीरपणे उभा राहीन, एवढंच या ठिकाणी सांगतो. म्हणून कोणत्याही अफवेवर बळी न पडता कोणी काही व्हॉट्सअपला टाकत असेल तर त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपली जी येणारी निवडणूक आहे ह्याच्या जर मागं राहिलं तर नक्कीच आपले चारही उमेदवार या ठिकाणी निवडून येतील. लोकसभेच्या चारही जागा कशा निवडून येतील यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. जे नरेंद्र मोदी साहेबांनी जी 400 पारची जी घोषणा केलेली आहे, त्याचबरोबर 370 सारखं कलम हटवलेलं आहे आणि आपल्या सर्वांचं दैवत, सर्वांची जी अपेक्षा होती की आपल्या अयोध्येमध्ये श्रीरामाचं मंदिर उभारलं पाहिजे, जे कोणी केलं नाही ते आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी या भारतामध्ये केलेलं आहे आणि एक इतिहास या भारतामध्ये घडवलेला आहे. म्हणून आपल्याला जर पुढचं भवितव्य बघायचं असेल, आपल्या मुलांचं जर भवितव्य बघायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला तिसऱ्यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी आपले जे चारही उमेदवार आहे, मग त्यामध्ये शिवाजी आढळराव पाटलांचं घड्याळाचं चिन्ह आहे, घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांना मत. म्हणून 13 तारखेला आपले शिरूर, पुणे आणि मावळ या ठिकाणचं मतदान होणार आहे. या तिन्ही ठिकाणच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपल्या या तिन्ही उमेदवारांना निवडून आणण्याचे. त्याचबरोबर बारामतीचं हे 7 तारखेला मतदान होणार आहे. त्या ठिकाणी सुमित्राताई अजितदादा पवार यांचं चिन्ह घड्याळ आहे. ह्याही घड्याळासमोरचं चिन्हाचं बटन दाबून आपण चारही उमेदवारांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावा आणि 400 पारमध्ये हे आपले चारही सीटं निवडून येतील एवढीच अपेक्षा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा सर्वांना मनापासून आभार मानून मी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो की आपल्याला सर्वांना उदंड आयुष्य, उत्तम आरोग्य, धनसंपत्ती लाभो.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.